मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या कल्पना आपण जीवनाविषयी रंगवत असतो आणि जीवन हे खूप चांगल्या पद्धतीने जगावे आणि कसे आपण जगू शकतो या संदर्भात विचारसुद्धा आपण करत असतो. पण आपला जास्तीत जास्त विचार किंवा वेळ हा जो आहे तो आधी आपल्या जीवनामध्ये काय घडलेलं आहे किंवा नंतर काय घडणार आहे तर याबाबतच आपला विचार चाललेला असतो. मग इतरांच्या जीवनामध्ये असे चाललेले आहे, इतर व्यक्ती असे करतात किंवा या जीवनामध्ये स्वर्ग आणि नरक पण असतो, मोक्ष पण असतो, यासारख्या संकल्पना किंवा कल्पना आपण रंगवत असतो आणि त्याच्याच भोवती आपण फिरतसुद्धा असतो. मित्रांनो, अशा कितीही कल्पना रंगवून काही एक फायदा होत नाही. यातच सर्वात महत्त्वाचे आहे तो म्हणजे आत्ताचा क्षण. जो क्षण सध्या सुरू आहे तेच म्हणजे आपलं जीवन आहे. म्हणजे आपलं भविष्य किंवा भूतकाळ यामध्ये कसं आपण भूतकाळामध्ये जगलेलो आहे आणि भविष्यामध्ये कसे जगणार आहोत याची कल्पना करणे म्हणजेच जीवन नाही. जीवन हे आहे की सत्य परिस्थिती सध्याची आहे, सत्य वेळ ही सध्याची आहे. जो सत्यवान आपण स्वतःला भासतो आहे, जो श्वास आता आपला सुरू आहे, हे सत्य आहे आणि हेच जीवन आहे. याच्यात जिवंतपणा आहे आणि अशा या क्षणाला आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने जिवंत करता आले पाहिजे, याला जगता आले पाहिजे, याला विशेष करता आले पाहिजे. म्हणजेच आपले जीवन आपण सुरेख करतो आहे हेच आपल्या लक्षात येऊ शकते. मित्रांनो, जीवनाला या वर्तमानातून आपण बघितले पाहिजे, जीवनाला या सध्याच्या क्षणातून आपण बघितले पाहिजे. जर याचाच आनंद आपण घेऊ शकलो तर नक्कीच आपले जीवन खूप चांगले आपण करू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.